भरताचं उत्कट असं बंधुप्रेम पाहून श्रीरामांना देखील गहिवरून आलं. क्षणभर क्षणभर त्यांना काही सुचेनासं झालं. तेव्हा स्वतःला सावरत त्यांनी बंधू भरताला प्रेमानं कवटाळून छातीशी घट्ट धरलं. त्याच्या पाठीवरून शांतपणे हात फिरवीत त्याला खूप समजावलं. तरी देखील काही केल्या भरत श्रीरामांनी अयोध्येला परत चलावं असा हट्ट काही सोडेना.
तेव्हा कर्तव्यदक्ष, स्थितप्रज्ञ, धीरगंभीर अशा श्रीरामांनी भरताला एकवचनी एक बाणी रघुकुलाच्या उज्ज्वल अशा परंपरांचे अनेक दृष्टांत दिलेत.
ते म्हणाले,
रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाई. प्रसंगी प्राणांची बाजी लागली तरी चालेल, परंतु वचन मोडता कामा नये. त्यातच रघुकुलाचं खरं भूषण आहे हे पटवून दिलं. तेव्हा प्रातस्मरणीय, प्रेमळ, वंदनीय अशा माता पित्यांची आज्ञा पालन करण्यातच खरं श्रेय आहे हे तू विसरू नकोस.
आणि यातच सर्वांचं भलं आहे, रघुकुलाची सार्थकता आहे. आपल्या वृद्ध पित्याच्या वचनपूर्तीत तसंच राजमाता कैकेयीचा हट्ट पूर्ण करण्यातच सार्थक आहे. तेव्हा तेव्हा तू असा भावनावश होऊ नकोस भरता, आणि मला द्विधा परिस्थितीत टाकू नकोस.
अरे विधिलिखित का कोणाला टळलंय? आलं देवाजीच्या मना, तिथं कोणाचं चालेना. तिथं आपण तर कोण?
आपण सारे नियतीची बाहुले आहोत, खरं ना?
आणि त्यातल्या त्यात भरता, तू तर थोर तपस्वी आहेस, रघुकुलाचा आदर्श आहेस. तुझ्यासारखा सुस्वभावी बंधू मला लाभला यातच मला खरा आनंद आहे. तेव्हा आता तरी आता तरी भरता तू तुझा शोक आवर, हट्ट सोडून भानावर ये. आणि हे बघ, मनात कुठलीही शंका न धरता प्राप्त परिस्थितीला धीरानं तोंड दे. राजपद निष्ठेनं सांभाळ, प्रजाहितकारी हो, सदैव यशोवान हो.
असाच हितोपदेश प्रभू रामचंद्र त्याला वारंवार करत गेले.
आ आ क्षणभर भरता शांत रहा, शांत रहा तू शांत रहा. क्षणभर भरता शांत रहा, क्षणभर भरता शांत रहा. प्राणपणाने वचन पाळणे, पूज्य पित्याचे हेच सांगणे. प्राणपणाने वचन पाळणे, पूज्य पित्याचे हेच सांगणे. क्षणिक से हा विरह आपुला, क्षणिक से हा विरह आपुला, निघून जाईल क्रूर काळ हा. क्षणभर भरता शांत रहा, क्षणभर भरता शांत रहा. मला संकटी टाकू नको रे, विचार तू हा सोडून दे रे. मला संकटी टाकू नको रे, विचार तू हा सोडून दे रे. तो तर आहे थोर तपस्वी, ममता मोहे दूर रहा. शांत रहा तू शांत रहा, शांत रहा तू शांत रहा. बरे नव्हे मी तुला शिकविणे, मनोमनी तू जाणून घेणे. बरे नव्हे मी तुला शिकविणे, मनोमनी तू जाणून घेणे. रोष न माझ्या मनात काही, विधी लिखित जे बघत रहा. क्षणभर भरता शांत रहा, क्षणभर भरता शांत रहा.
मनात शंका धरू नको तू, सरळ मनाने परत घरा तू. मनात शंका धरू नको तू, सरळ मनाने परत घरा तू. सांभाळून ने प्रजा जनाना जनकल्याणा, दक्ष रहा शांत रहा तू, शांत रहा, शांत रहा तू, शांत रहा. अनुजही माझा थोर असे तो, रघुकुल महिमा जाणून घेतो. अनुजही माझा थोर असे तो, रघुकुल महिमा जाणून घेतो. सदैव होई यशोवान तू, सदैव होई यशोवान तू. प्रेम देत रे घेत रहा, क्षणभर भरता शांत रहा तू, क्षणभर भरता शांत रहा तू, शांत रहा तू, शांत रहा, क्षणभर भरता शांत रहा, शांत रहा, शांत रहा.